नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी बघा जिल्हा न्यायालय भरतीची जी काय उत्तरपत्रिका आहे ती आपल्यासाठी उपलब्ध झाली. आपल्याला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं टेलिग्राम लिंकची चॅनलची लिंक आहे बघा, त्यावर क्लिक करून ते जॉईन करायचं आहे. आणि या ठिकाणी बघा आपण ही जी काय लिंक आहे बघा आज टाकलेली 2 मार्चला, या लिंकवर क्लिक करायचं आपल्याला. या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा या ठिकाणी बघा विंडो ओपन होईल. या ठिकाणी बघा तुम्ही फॉर्म भरच्या वेळेस तुम्हाला मेल आला असेल, हा आपला युजर ID आहे आणि हा आपला पासवर्ड आहे बघा. ते राईट या ठिकाणी टाईप करायचा आणि हे जसंच तसं बघा या ठिकाणी कॅप्चा आहे शिव P5XN हे जे काय बघा मित्रांनो हे या ठिकाणी टाईप करून घ्यायचं. ते झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला लॉग इन केल्यानंतर डायरेक्ट आपल्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. जर नसेल होत तर या ठिकाणी 3 रेषा असतात, त्या 3 रेषावर क्लिक करून सुद्धा असा रिस्पॉन्स ओपन होतो बघा. या ठिकाणी बघा मग आपल्याला अप्लाय पोस्टवर क्लिक करायचं मित्रांनो, अप्लाय पोस्ट यावर क्लिक करून घ्यायचं. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला डोळा दिसतो, या डोळ्यावर क्लिक करायचं आपण. डोळ्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर बघा कॅन्डिडेट रिस्पॉन्स बघा आपल्या या ठिकाणी कॅन्डिडेट रिस्पॉन्स यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपली रिस्पॉन्स शीट डायरेक्ट ओपन होईल. बघा ते डोळ्यावर क्लिक केल्यानंतर इथं बघा to download your question paper High Court Bombay recruitment in District Court of Maharashtra February 2024 एक्झाममध्ये click here. या ठिकाणी बघा क्लिक here नाव आहे बघा. या ठिकाणी आपल्याला या बारीक याच्यावर क्लिक करायचं बघा आणि क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर बघा या ठिकाणी प्रिंटचा ऑप्शन येतो. या प्रिंटच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपण डायरेक्ट आपली PDF स्वरूपामध्ये जी काही आपली उत्तरपत्रिका आहे ती आपण डाउनलोड करू शकतो. आणि बघू शकता या ठिकाणी मित्रांनो जी काही आपल्यासमोर आहे बघा हे सगळे प्रश्न या ठिकाणी आले आहेत. आणि यामधलं बरोबर कसं चुकलेलं कसं आपल्याला ओळखायचं असेल तर या ठिकाणी पहिला प्रश्न आहे बघा, खालील वाक्याचं परिणामबोधक संयुक्त वाक्य ओळखायचं बघा. अपघात होऊ नये म्हणून वाहतुकीचे नियम पाळावेत हा पहिला प्रश्न होता, तर त्याचं उत्तर एक आहे बघा, अपघात होऊ नये म्हणून वाहतुकीचे नियम पाळावेत. तर याचं हे जे काही उदाहरण आहे मित्रांनो यांचं, ते यांनी चूजन ऑप्शन बघा एक केलेलं आहे आणि बघा या ठिकाणी एक म्हणजे यांचा एक मार्क या ठिकाणी पक्का झाला. या ठिकाणी बघा सगळ्यात खाली आहे जे काही चूजन ऑप्शन एक आहे आणि या ठिकाणी बरोबर सुद्धा एक आहे, म्हणून यांचं हे उत्तर काय बघा या ठिकाणी बरोबर आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी जर पाहिलं खालील संयुक्त वाक्य ओळखायचं आहे बघा, निरोगी मन हे सुदृढ शरीरात असते म्हणून व्यायाम करावा, तर कोणताही हे मित्रांनो तर परिणामबोधक आहे. काय व्यायामाचा परिणाम या ठिकाणी बघा शरीरावर होतो, परिणामबोधक. यांनी काय केलं समुच्चयबोधक केलं बघा, म्हणून हे चुकलेलं यांचं बघा ऑप्शन एक यांनी चॉईस केला आणि उत्तर 4 आहे म्हणजे हे चुकलेलं, असं चेक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे बघा एकमेकावर अवलंबून असणारे, यांनी बरोबर चॉईस केलं बघा या ठिकाणी बघा चूजन बरोबर 3, तर परस हे काय बघा या ठिकाणी बरोबर आहे. अशा प्रकारे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली, त्यावर क्लिक करून तुम्ही जॉईन करून घ्या.